हाय मित्रांनो, तर आम्ही आलो आहे सत्याहत्तर सत्याहत्तर या हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी. तर मी तुम्हाला मी दाखवते. चला तर मग या. आणि हवे टेंभुर्णी हायवे रोड या जागी आहे हॉटेल. चला या. दिसतंय आमचं पण.
हा.
तर आता आम्ही इथे आलो आहे आणि आता आता मी जस्ट ऑर्डर दिली आहे आणि आता ऑर्डर किती दहा ते पंधरा मिनिट लागणार आहे.
दहा मिनिटं लाग.
तर आम्ही वेट करत आहोत. आता हे मित्रांनो ताट आला आहे सत्याहत्तर सत्याहत्तर हॉटेलमधून आणि आता इथे भाकरी होत आहेत. भाकरी आल्या की आम्ही स्टार्ट करणार आहोत जेवायला. Unlimited unlimited. तर आता हे बाजरीची भाकर आली आहे आणि आता आम्ही जेवत आहोत.
हा.
रसा आला आहे बघा.
नाही, ठीक आहे.
चला आम्ही जेवतो मग. आता आम्ही चालू करत आहोत.